राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आरोग्य कर्मचारी शासन सेवेत समायोजनाबाबत अद्याप निर्णय न झाल्याने आजपासून जिल्हा परिषद कार्यालयाच्या परिसरात बेमुदत आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय आरोग्य अभियानात दहा वर्ष नियमित सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समायोजन करण्यास शासनाने जी आर काढला. या जी आरची अंमलबजावणी होणारी दिरंगाई, त्याचबरोबर इतर जे नवीन कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनामधील तफावत, नवीन कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन, ई पी एफ, आरोग्य कर्मचाऱ्यांप्रमाणे इन्शुरन्स अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी राज्यभरातील तेहतीस हजार कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानात काम करणारे सर्व कर्मचारी संपूर्ण राज्यभरातील मुख्यालयांमध्ये या संपामध्ये उतरले आहेत. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ एक ते दीड हजार कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करत आहे. यावेळी आंदोलकांकडून एकूण अठरा मागण्या मागण्यात आल्या. तर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहणार असल्याचा इशारा आंदोलकांकडून यावेळी देण्यात आला.
जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी जमलेलो आहोत. गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून हा आमचा कंत्राटी कर्मचारी वैद्यकीय अधिकारी पदावर, नर्सिंग स्टाफ असतील, जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या कार्यालयामध्ये कार्यरत आहे. आणि आज पाहता जवळजवळ गेल्या अनेक वर्षांपासून आमची एकच मागणी आहे की आमच्या सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं. त्याचप्रमाणे दहा वर्षापेक्षा जास्ती जे कालावधी ज्या कर्मचाऱ्यांना झालेला आहे त्यांची शंभर टक्के समायोजनाची प्रक्रिया ही तीस टक्के प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग आणि नगर विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग या जिल्ह्यामध्येच नव्हे तर आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्याचे आमचे कंत्राटी बंधू भगिनी या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आमच्या सर्वांचा पाठिंबा या आंदोलनाला आहे. आणि त्याचप्रमाणे शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी शासनाने एक सुंदरसा निर्णय पारित केला की अधिकाधिक सर्वांचं समावेशन झालेलं पाहिजे, परंतु त्या कालावधीपासून आजपर्यंत कुठलाही कारवाई झालेली नाही. काही थोडे व्यक्ती कामावरती आले, परंतु अनेक कंत्राटी बांधव आमचे अजून वेगवेगळ्या आशेमध्ये आहेत. आणि हे करीत असताना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे सर्व आरोग्य कर्मचारी कायम सेवेमध्ये यावेत ही एक मागणी आहे. आणि हा जो बेमुदत संप आज या ठिकाणी सर्व राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आणि एकत्रीकरण समितीच्या माध्यमातून उभारलेला आहे. सर्वांना आव्हान आहे की या आजच्या बेमुदत संपाला सर्व संघटनांनी आम्हाला सहकार्य करावं.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी एकत्रीकरण समितीमार्फत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आमच्या समितीमार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत कर्मचाऱ्यांनी चौदा तीन दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय पारित करण्यात आला त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानात दहा वर्ष नियमित सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समायोजन करण्याचा शासनाने जी आर काढला. त्या जी आरची अंमलबजावणी होताना होणारी दिरंगाई, त्याचबरोबर इतर जे नवीन कर्मचारी आहेत यांच्या वेतनामधील तफावत, नवीन कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन, ईपीएफ आरोग्य कर्मचाऱ्यांप्रमाणे इन्शुरन्स अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी राज्यभरातील पूर्ण तेहतीस हजार कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानात काम करणारे सर्व कर्मचारी संपूर्ण राज्यभरातील मुख्यालयामध्ये या संपामध्ये उतरलेले आहेत. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ एक ते दीड हजार कर्मचारी या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करतात. यामध्ये जिल्हा रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, ग्रामीण रुग्णालय असेल किंवा जिल्हा परिषद असेल, या वेगवेगळ्या ठिकाणी या आरोग्य कर्मचारी सेवा देत असतात. तरी या सर्वांच्या आमच्या एक एकूण अठरा मागण्या आहेत. त्यामध्ये समान काम समान वेतन, कायम इन्शुरन्स वेगवेगळ्या मागण्या आहेत. या मागण्यांसाठी दिनांक एकोणीस पासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन राज्य शासनाविरुद्ध संपूर्ण जिल्ह्याच्या मुख्यालयात पुकारलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन चालूच राहील.
सगळेजण बेमुदत संपासाठी बसलेलो आहोत. याचा अगोदर तुम्हाला राष्ट्र सगळ्यांकडे आम्ही जे काही दिलेलं आहे संपाबद्दल ते सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्या अगोदर आम्ही कोविड काळामध्ये राज्य सरकारला ज्या भगिनी देवदूत वाटत होत्या त्याच भगिनींना आज राज्य सरकार रस्त्यावर सोडत आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत या भगिनी राज्य सरकारला काय आहेत हे आम्ही दाखवून देण्यासाठी बेमुदत आंदोलन करत आहोत. आणि या सगळ्या बेमुदत आंदोलनामध्ये सरकारने आमची दखल घ्यावी याबद्दलच माझे दोन कळकळीचे सरकारला शब्द आहेत की देवदूत वाटणारी भगिनी कधी काळी हातात शस्त्र घेऊन उभी राहील हे सरकारलाही कळणार नाही. हेच एवढी माझी मागणी आहे आणि संप काळात सरकारने मागण्या मान्य कराव्यात एवढीच कळकळीची विनंती.